संभाजीनगरात मराठ्यांचं भगवं वादळ, रॅलीतील लोक म्हणाले जरांगे पाटील सांगतील त्याला पाडायचं. मुंबईला जागतिक आर्थिक राजधानी बनवण्याचे लक्ष्य, पीएम मोदींची ग्वाही, म्हणाले खोटा नरेटिव्ह पसरवणाऱ्यांचे तोंड बंद झाले. भारताने झिम्बाब्वेकडून पाच सामन्यांची टी ट्वेंटी मालिका जिंकली. सलामीवीर शुभमन गिल आणि यशस्वीने फिफ्टी केली, दहा गडी राखून पराभूत केले. ओबीसी आमदारांना मत देणाऱ्या मराठा आमदारांना जाब विचारा, जरांगे पाटलांचा पंकजा मुंडेंवर रोख, म्हणाले मराठा अधिकाऱ्यास त्रास द्याल तर याद राखा. युट्यूबर ध्रुव राठीवर मुंबईत गुन्हा दाखल. पॅरोडी अकाउंटवरून लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या मुलीविषयी ट्विट करणे भोवले. पूजा खेडकरांना दिव्यांग प्रमाणपत्रे कसे मिळाले? नगरच्या जिल्हा रुग्णालयाने सर्टिफिकेट दिले. अभिलेख तपासणीत बाब झाली स्पष्ट. शरद पवारांनी जयंत पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसला, सदाभाऊ खोत यांचा गंभीर आरोप. शेतकरी कामगार पक्ष राज्यातून संपवल्याचा दावा. शेकापचे जयंत पाटील का हरले? उद्धव ठाकरेंनी उमेदवार दिला तेव्हाच पराभव निश्चित, रायगडच्या पराभवाचा वचपा काढल्याची रंगली चर्चा. राज्यावरील कर्जाचा बोजा आठ लाख कोटींवर, कॅगकडून राज्य सरकारवर ताशेरे, वास्तववादी अर्थसंकल्प करण्याची केली शिफारस. सातारा भाजप कार्यालयात झळकले दोन्ही राजांचे फोटो, राष्ट्रवादीच्या पार्श्वभूमीवर डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न. इंद्रायणी नदीच्या पात्रातील दारू अड्डा उद्ध्वस्त, लोणीकंद पोलिसांची कारवाई, पावणे दोन लाखांचा मुद्देमाल केला जप्त. वारंवार अपघात, उपाययोजनेची मागणी. अकोला मंगरुळपीर महामार्गावर बंद अवस्थेत असलेल्या टोलनाक्यावर कंटेनरचा अपघात. भुसावळहून नंदुरबारला जाणाऱ्या प्रवासी रेल्वेवर जमावाची दगडफेक, अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल. नाशिकमध्ये हिट अँड रन प्रकरणी पोलिसांची कारवाई, मुख्य मद्य वितरकास सिल्वासातून अटक, आरोपींवर तस्करीचे सात गुन्हे दाखल. मुलाची फी जमा करण्यासाठी वडिलांना पॅरोल, मुंबई हायकोर्टात म्हणाले दुःख वाटण्यासाठी सूट असेल तर आनंदासाठी का नाही?
ओडिशा राज्यपालांच्या मुलावर कर्मचाऱ्याला मारहाणीचा आरोप, राजभवन अधिकाऱ्यांची तक्रार. स्थानकावर कार न पाठवल्याने लाथाबुक्क्यांनी केली मारहाण. जरांगे पाटलांनी दिली सरकारला वीस जुलैपर्यंतची मुदत, त्यानंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडायचे की उभे करायचे ते ठरवू. मराठ्यांचा पाया पडल्याशिवाय ओबीसी आमदारांना पर्याय नाही, रॅलीत मनोज जरांगे यांचा इशारा. मुख्यमंत्र्यांपासून ते पंकजा मुंडेंपर्यंत सर्व सत्ताधाऱ्यांना घेतला समाचार. जगन्नाथ मंदिराचे रत्न भांडार आज उघडले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतर प्रथमच कळेल की सेहेचाळीस वर्षांमध्ये किती वाढला खजिना. नीटमध्ये गुणवाढ करून घेणाऱ्यात संभाजीनगरचे दोन विद्यार्थी सापडले, पालकांची सीबीआयकडून चौकशी, एकोणऐंशी संशयित.